आपण आलोय अ, गोपी तलावला. गोपी तलाव द्वारकाधीश मंदिरापासून थोड्याशाच अंतरावरती आहे. तर बघूयात आपण gopi talav.
gopi talav किंवा गोपी मंदिराच्या आधी बरेच सारे छोटे छोटे मंदिरं आहेत. त्यापैकी प्रसिद्ध मंदिर म्हणजे लक्ष्मीनारायण मंदिर. आतमध्ये गणपती, हनुमानजी, लड्डू गोपाल असे बऱ्याच सारे खूप छान छान मूर्ती आहेत. अनेक ऋषीमुनींच्या पण इथे मूर्तीज आहेत. श्रीकृष्ण आणि त्यांचे जीवनगाथा सांगितलेले पेंटिंगसुद्धा इथं खूप सुंदर आहेत बरं का. त्यांचा इतिहास आणि त्यांचं जीवनपट सांगणारे पेंटिंग खूप सुंदर आणि बघण्यासारखे आहेत. लक्ष्मीनारायणजींची मुख्य मूर्ती जी आपल्याला समोर दिसते आहे. इथे बाजूलाच रामसेतूवरनं आणलेला तरंगता दगड ठेवलेला आहे. तो खूप छान आहे, बघण्यासारखा आहे. खरंच खरंच तो पाण्यावरती तरंगतो. कोरल स्टोन म्हणतो आपण तसापैकी जाणवला तुम्हाला. लड्डू गोपालांना थोडासा झोका देऊन आता आपण जाऊयात पुढे, म्हणजे मुख्य मंदिराकडे, गोपीनाथजी मंदिर आणि गोपी तलाव बघण्यासाठी. मुख्य मंदिराला एंट्री खूप छोटीशी आहे. पुरातन वाडे आहेत आणि हे जे बाजूला दिसतं ते गोपीनाथजींचं मुख्य मंदिर म्हणजे श्रीकृष्णांचं मुख्य मंदिर. छोटीशीच पण खूप सुंदर मूर्ती आहे गोपीनाथजींची.
अ, gopi talav तुम्ही माझ्या मागे बघू शकता. शांत, सुंदर आणि मनमोहक दृश्य आहे. तर नक्की व्हिजिट करू शकता तुम्ही द्वारकेमध्ये gopi talav.
आम्ही द्वारकेला जूनमध्ये आलो होतो, त्यामुळे थोडं तळ्यातलं पाणी आटलेलं आहे. पण जेव्हा पावसाळा असतो तेव्हा हे तळं संपूर्ण भरलेलं असतं, हिरवंगार असतं. ते दृश्यही बघण्यासारखं आहे. आजूबाजूला मोर आणि मोरांचे आवाज येत होते बरं का, आणि आम्हालाही एक दोन मोर दिसले, पण त्यावेळेस फोटो नाही काढता आले. बाजूलाच खूप साऱ्या गायी, वासरं असे तुम्हाला दिसतील. त्यांच्यासोबत थोडा वेळ घालवल्याशिवाय तुम्ही पुढे जाणारच नाही. द्वारकेला आल्यानंतर गोपीनाथजी आणि गोपी तलावाला भेट द्यायला विसरू नका. खूप सुंदर आहे. मुख्य द्वारका, बेट द्वारका असे बरेच सारे व्हिडिओ मी ऑलरेडी केलेले आहेत, ते पण नक्की बघा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. अशा बऱ्याच साऱ्या इन्फॉर्मेटिव्ह ट्रॅव्हल ब्लॉग्स बघण्यासाठी भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. जय द्वारकाधीश. धन्यवाद.